गुड मॉर्निंग मित्रांनो. तर निघालो आपण गाडी खाली करायला. थोडं आतमध्ये आहे आणि तीच साईड आहे ॲक्च्युली अशोकाची, रोड कन्स्ट्रक्शन साईड. तर ते ऑरेंज कलरचे ड्रम होते वीस आणि हे सामान. तर झाले मित्रांनो गाडी खाली. बघा हे घर आहे म्हणजे त्यांचं, त्यांचा गेस्ट हाऊस. तर ऑलरेडी सेट. गाडी पण मस्तपैकी पुसून आंघोळ पूजा उरकून घेतली. कशी वाटते आपली गाडी? हा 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 चकाचक आहे की नाही? एकच नंबर. तिथं पोचल्या पोचल्या आंघोळ उरकली, गाडी खाली करून घेतली आणि आता इथून आपल्याला जायचं डायरेक्टली आलुवाला, जिथं ट्रान्सपोर्टचे ऑफिस आहे. लास्टच्या सिरीजमध्ये तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे कोचिनला आपण आलो त्यावेळेस तिथे गेलो होतो आणि तिथून परत गाडी भरली होती. मग आता तिकडंच जायचं डायरेक्टली. आता इकडून निघू, सिक्स्टी सिक्स नंबरचं काम चालू, त्याच रोडने जायचं. चला, एक मस्त जास्वंदाचं फुल दिसतंय राव, ते पण घेऊ. पूजा तर उरकली म्हटल्यावरती एक जास्वंदाचं फुल घ्यायला काही हरकत नाही. हा कसं वाटतं? एकच नंबर की नाही? आपल्या देवांना ठेवू. चला, श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया. हा चला निघूया मित्रांनो इथून बाहेर. आता एक पंधरा वीस किलोमीटर आपल्याला तरी जायचं आहे. या मित्रांनो मस्त असा मसाला डोसा खायला. आता मसाला कुठे गेला? आतमध्ये. ओके, सलग तीन दिवस खातोय आपण नॉन व्हेज, आज खावं व्हेज. अरूर. तर निघालोय मित्रांनो आपण मस्त असा नाश्ता, मसाला डोसा प्लस चाय, कटिंग चाय आहे. अजून चार पाच वर्ष त्रास आहे. दोन हजार सव्वीस चाललाय ना, तर तीस पर्यंत आहे त्रास. कसलं मस्त असं चर्च होतं की नाही. एकदा कंप्लीट झालं ना का टेन्शन फ्री होणार आहे. तोपर्यंत चला काय प्रॉब्लेम नाही. बट पोलीस मॅडम त्रास देत नाही इकडले पोलीसवाले आपल्याला कधी. केरळा त्या गोष्टींसाठी खूप छान आहे. लय वेळा केरळा पोलिसांची तारीफ केली बरं का. कोचीन लेफ्ट, थिरूर सरळ. तर आपण बाहेरूनच जाणार, आपल्याला काय मेन सिटीमध्ये जायचं नाही कोचीन पोर्टकडं.
आणि मागच्या ट्रिपमध्ये पण तसंच केलं होतं आणि ह्या वेळेस पण तसंच करायचं. सगळ्या ट्रान्सपोर्ट ऑफिसला नंबर लिहायचा. ॲक्च्युली रात्रीच लिहिला होता मी, म्हणजे रात्रीच सांगितलं होतं मेसेजवरती, सकाळी फोन करून पण सांगितलंय. आता आपल्या लास्ट टाइम जिथं थांबलो होतो ना शिवगणपतीच्या पार्किंगला, आलुवाच्या अलीकडं, तर तिथं जाऊन थांबता येईल आणि बघता येईल कोणतं बुकिंग भेटते का. जे काय होईल ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे बघायला भेटेल, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. बाकी हिशोब ट्रिपचा तर तुम्हाला मी सांगितलेलाच आहे. दहा हजारात आपली गाडी कोचीनला आली एन एच सिक्स्टी सिक्सने. लँडमार्क सांगायचं तर लेक्सस टी व्ही एसचा रोड आहे हा. लेक्सस कोचीचं हे शोरूम आहे समोर आणि हे चर्च. इकडं कोची सिटी, इकडं आलुवा. ते चर्च लक्षात ठेवायचं. आणि इथंच ऑफिस आहे बघा. हे जे पहिली बिल्डिंग आहे ना, इथंच ऑफिस आहे. आता जाऊ ताजूभाईकडं. आणि मित्रांनो, ह्या एरियाचं नाव आहे कलमाशेरी. आपण घेतला ह्या पेट्रोल पंपापासून लेफ्ट. फक्त एक पूल आहे मध्ये, त्या पुलाच्या पलीकडे जायचंय. तिथं पुढे गेल्यानंतर पूल आहे आणि हा पेट्रोल पंप आहे एच पीचा. तिथं बरंच मोठं पार्किंग आहे. पहिलं न्यास अण्णाचं पण ऑफिस तिथंच होतं, पण आता न्यास अण्णांनी आलुवा रोडला टाकलाय, त्यामुळं मग तिकडं जावं लागतं. चला, कोई प्रॉब्लेम, <laughs> बंदच पाडली. चला, त्या दासबाईच्या ऑफिसमध्ये आठ आठ दिवस थांबलेत गाडीवाले. आता काय बोलावं त्यांना. एक तर चारही ऑफिस जवळजवळ आहेत, त्यामुळं चौघांकडे नंबर लिहिले तर काय बिघडतंय. एकाच्याच भरोशावर काय थांबायचं. आपण तिकडं बाहेरच्या राज्यात आल्यावरती सगळे ऑप्शन ट्राय करून बघायचे. आलो आपण चौकात. इथं आता रोडलाच गाडी लावायला लागणार आहे, कारण इथली पहिली पार्किंग बंद होती ना, आतमध्ये पेड पार्किंग आहे. इथं जर गाडी लावली ना तर तिथं समोर मस्त आता नवीन गार्डन बिर्डन बनवलंय बरं का, तिथं पुढं लावून येऊ गाडी आपण आता. इथं ऑफिस आहे साईडच्या बिल्डिंगमध्ये. चला आता ऑफिस नंबर दोन. हे बघा तिकडं समोर ऑफिस आहे. ताजूबाई झाला, दासबाई झाला, आता विघ्नेश आणि शिवा गणपती. तर ते कलमाशेरी होतं, आता आपण ऑल ओव्हर रोडला आलोय. आणि इथंच पुढं ते दोन्ही पण ट्रान्सपोर्टचे ऑफिस आहेत. पहिला तिकडं होतं, आता इकडल्या साईडला आलंय.
ते एक तीन चार किलोमीटरमध्येच हे दोन्ही पण ऑफिसचे लोकेशन आहेत, म्हणजे चारही पण ऑफिसचे लोकेशन आहेत, त्यामुळं काही जास्त टेन्शन नाही. आणि सगळ्यांकडे अपडेट राहिल्यावरती कोण ना कोणतरी काढतंय. ॲक्च्युली काय होतं, ते एकमेकांमध्ये सर्क्युलेट होत असतात, पण तरी पण सगळ्यांकडे अपडेट राहिलं तर फायदा आपला होतो, आपल्याला बुकिंग लगेच भेटून पण जातं. हे बघा, इथं शिवगणपतीचं ऑफिस आहे, ते फुल कॅफेच्या बाजूच्या बाजूला, आणि तिथं विघ्नेशचं ऑफिस आहे ह्या बिल्डिंगमध्ये. Fire and car safari cars हे हिच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये. <laughs> इथं दोन्ही शेजारी शेजारी ऑफिस, तिथं पण पार्किंग आहे. आणि हा इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप, आणि आपल्याला पेड करायची पार्किंग इथं. हे बघा, पे अँड पार्क आलं का, टी व्ही एस इथं लावायची आणि पलीकडे जायचं. नंबर स्क्रीनशॉट मारून घ्या, लोकेशन नसेल तर. चला लावूया आपली गाडी पार्किंगला. आणि ऐंशी रुपये पार्किंगचे चार्जेस घेतात चोवीस तासासाठी. उधर तर लोकेशन बघू शकता, इकडल्या साईडला वॉशरूम वगैरे आहे आणि हे भरपूर मोठं असं पार्किंग आहे. इथं आपण गाडी लावली होती आणि पलीकडल्या साईडला ऑफिस आहेत. तर चला, वरती टायमिंग बघा मित्रांनो, तीन वाजून चौपन्न मिनटं. आपण आलो दोन वाजता, डायरेक्टली ऑफिसला गेलो. तर युनिफॉर्म घातलाय. <laughs> तर आपली ट्रिप झालेली आहे कन्फर्म. इथून नाशिक डायरेक्ट लोडिंगला निघालोय. साठ किलोमीटर, साठ सत्तर किलोमीटर लोकेशन दाखवते, दोन तास अकरा मिनटं. तर शिवगणपतीच्या ऑफिसमधून आपली गाडी बुकिंग भेटलेलं आहे आपल्याला. म्हणजे सगळ्यांकडे फिरलो, बट फायनली आज मंगळवार आहे, श्री गणेशा झाला. चला निघूया, पोहोचायचं लवकरात लवकर. लोडिंग बिडिंग सगळं तुम्हाला पुढं बघायला भेटेल. पहिलं आता इथून निघतो कारण लेट झाला. पार्किंग पेड केली होती आपण ऐंशी रुपये, बट त्याला आता स्लिप देता येईल. तिथं बसलेलं आहे, चला देऊन निघू. ऑफिसला गेल्या गेल्याच ते मला बोललं, नाशिक जाएगा क्या? म्हणलं जाएगा. म्हणलं ठीक आहे, बात करते. म्हणलं कर. मग काय झालं कन्फर्म, निघालो लगेच पुढं. तर मित्रांनो पोचून घेऊ, कारण इकडे तुम्हाला माहिती आहे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम किती मोठा आहे, त्यामुळं खेळत पळत नाही बसायचं, डायरेक्टली जायचं. कसं आहे गजराज.
ही ट्रिप मित्रांनो आपल्याला एकदम फायद्याची ठरलेली आहे. कशी ते सांगतो. एक तर आलो काल रात्री, आराम पण कंप्लीट झाला आणि आजच्या आज लगेच निघालो पण. म्हणजे सकाळीच गाडी खाली गेली, ऑफिसला आलो, सगळी ऑफिस फिरलो आणि बुकिंग पण घेऊन निघालो. त्यामुळं टाईम वाचला, सर्वात महत्त्वाचा टाईम वाचला. आणि हे रेटचं बुकिंग जे भेटलंय ना ते सगळं तुम्हाला नंतर सांगाल, हिशोबात सांगून देईल किती प्रॉफिट किती खर्च ह्या सगळ्या गोष्टी. सव्वा सहा वाजलेत मित्रांनो, आपण आलो एकदम लोकेशनच्या जवळ. रस्ता एकदम सिंगल आहे हा, हंड्रेड मीटर्स. चला इथंच लोकेशन संपतंय पुढं. ओके आहे बाबा, इथं तरी गाडी लावायला जागा आहे, नाही तर गाडी लावायला जागा नव्हती आपल्याला, चालवायला सुद्धा जागा नव्हती. ओके डेड, संपलं इथं लोकेशन. बघू चला कंपनीला विचारून घेऊ, फोन करू. ही समोरचीच बिल्डिंग आहे मित्रांनो. सव्वा सातचा टायमिंग झाला. ॲक्च्युली तिथं जर ट्रक लागलाय ना तो लोडिंग होतो म्हणून आपली गाडी थांबलेली आहे. लोडिंग पण कन्फर्म झालं. मी वरती जाऊन त्यांना सगळं रूट वगैरे सांगून आलो. ॲक्च्युली नाशिकचे पाच लोकेशन होते आणि <laughs> इथं आल्यानंतर थोडं चेंजअप झालं. तर आता दोन नाशिक आहे, एक संगमनेर आहे आणि दोन पुण्यातलं आहे. तर ते पहिलं बोलतो धाराशिव, बोललो धाराशिव चारशे किलोमीटर लांब पडते नाशिकवरतून, त्यामुळं ते नाही. तर ते बोलले मग पुण्यालाच आल्यानंतर ड्रॉप करून द्या. म्हणलं चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर लोडिंग आणि ट्रिप कन्फर्म झाली आहे. आता थोड्या वेळाने तो ट्रक निघाला की आपली गाडी लोडिंग करायला घेऊ. तीस चौऱ्याण्णव झाले मित्रांनो लोडिंग. हे बघा एवढेच बॉक्स आहेत, एवढंच मटेरियल आहे. चला घेऊया पॅक करून. सव्वा नऊ झालेत मित्रांनो, पेपर आले आपले, ते बघा तिकडे ठेवलेत. चला लोकेशन पण लावलंय, आता इथून निघूया, बाहेर पडूया. भूक लागली राव आज. चला हा एकदम सिंगल सिंगल रोड आहे बरं का, एकदम बारीक आणि एकदम सिंगल रोड. ओके मस्त आहे, खड्डे नाही आहेत, पण दोनच किलोमीटर हा. त्यानंतर परत आपला एन एच सिक्स्टी सिक्सचा प्रवास सुरू होणार आणि तो रोड थोडा विचित्र आहे. चला बाहेर पडूया, बघा किती वाकडे तिकडे रोड आहेत. पडूया मित्रांनो बाहेर आणि करूया मस्त अशी जर्नी एन्जॉय. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पराठा आणि मस्तपैकी रताळ्याची भाजी. इकडे रताळ्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण मी जाऊन चेक केलं, व्हेजिटेरियनच आहे. समोरच गाडी लावलेली आहे आणि मस्त असं छोटंसं हॉटेल आहे बघा. चला जेवण संपूया. बरं तीन पराठे आणि एक रताळ्याची भाजी. बिल किती झालं असेल सांगा बरं. गेस गेस कमेंट करून सांगा ना, टेन्शन घेऊ मी सांगतो.
फक्त साठ रुपये. चला, उरकलं आपलं जेवण. बरोबर साडे दहा वाजलेत आणि माही आहे एकशे सदुसष्ट किलोमीटर, तीन तास दाखवत आहे. रात्रीचं उरकून जाईल, दोन अडीचचा टायमिंग दाखवतोय, पोचून जाऊ. चला निघूया इथून आता. जेवण झालं फुल. तर बरोबर अडीच वाजलेत मित्रांनो, आपण पोहोचलोय पॉंडिचेरी माहे. डिझेल पण बघू शकताय मित्रांनो, बरोबर आपली गाडी इथपर्यंत रिटर्न आलेली आहे. अडीच वाजलेत, अडीच. चला आता डिझेल भरून घेऊया. आहे बघा बोर्ड दिसायला लागले, ट्वेंटी फोर सेवन डिझेल, अकरा बारा रुपये डिस्काउंट. इथला कोपऱ्यावरचा पंप. चला डिझेल भरून घेऊ इथं. इथं पंप आहे, परत येऊन हायवेला जाऊया. हा जुना पंप आहे आणि आता बाकी सगळे झालेत नवे पंप. त्र्याऐंशी रुपये नव्वद पैसे, आठशे एकतीसची डेन्सिटी. बरोबर सव्वीसशे रुपयाचं डिझेल बसलं बघा. तीस लिटर नव्याण्णव पॉईंट म्हणजे एकतीस लिटर. एवढ्या डिझेल मध्ये जर गोव्यात जाते आपली गाडी आता, गोवा, गोव्यात, आणि मग गोव्यात लोड केली का महाराष्ट्रात. कसा आहे planning? Thank you Indian Oil. हा बघा तिथून लगेच राईट दिसला का ब्रिज? आता दिसल. हा बघा स्टॉप लिहिलंय ना, तिथून घ्यायचा लगेच लेफ्ट.